महाराष्ट्राला ज्यांनी स्वाभिमानानं कसं जगायचं असतं याचा आदर्श वस्तुपाठ घालून दिला ते महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. रंगते बसंती चोला म्हणत ज्यांनी वयाच्या तेविसाव्या वर्षी फासावर जाणं पत्करलं ते शहीद भगतसिंग. तुम मुझे खून दो मैं तुम्हें आजादी दूंगा असं सांगत ज्यांनी आपलं सर्वस्व पणाला लावलं ते नेताजी सुभाषचंद्र बोस, अहिल्यादेवी होळकर, महात्मा बसवेश्वर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गौतम बुद्ध या तमाम क्रांतीवीरांना मी पहिल्यांदा अभिवादन करतो. तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार आदरणीय रोहितदादा पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आलेल्या या सभेला उपस्थित असणारे या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आणि ज्यांनी जे खासदार कधी दहा वर्षात आपल्याला संसदेत बघायला मिळाले नाहीत, पहिल्याच अधिवेशनामध्ये ज्यांनी मराठी, हिंदी आणि इंग्लिश या सगळ्या सगळ्या भाषेमध्ये सांगलीचं प्रतिनिधित्व केलं, सांगलीचे प्रश्न मांडले ते आदरणीय विशालदादा पाटील, रोहितदादा पाटील, शंकरदादा पाटील, युवराजदादा पाटील, दत्ताभाऊ हावळे, विश्वास तात्या पाटील आणि ज्यांनी या सभेचं आयोजन केलं ते बंडूभाऊ पवार, खंडूभाऊ पवार, दिलीपभाऊ जमदाडे, सदाशिव कलडोने आणि उपस्थित शेतकरी भावांनो, तरुण मित्रांनो, खरं तर ही ऐतिहासिक निवडणूक आहे आणि या ऐतिहासिक निवडणुकीमध्ये आपल्याला गुंडगिरीला साथ द्यायची का संयमाला साथ द्यायची याचा फैसला करणारी ही निवडणूक आहे. तासगाव तालुक्यामधला बिहार होऊ द्यायचा का? तासगाव तालुक्यामध्ये मनगटशाही वाढू द्यायची का? तासगाव तालुक्यातल्या जमिनी बळकावू द्यायच्या का? तासगाव तालुक्यामध्ये तयार झालेले सहकारीची मंदिरं उद्ध्वस्त करायची का? याचा फैसला करणारी ही निवडणूक आहे. खरं तर वेळ कमी आहे त्यामुळे मी जास्त न बोलता या तालुक्यामध्ये गेली पस्तीस वर्ष संजय काका पाटील या तालुक्यात विविध पदाच्या माध्यमातून, मग ते अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ असेल, कृष्णा खोरे महामंडळ असेल, विधान परिषदेची सहा वर्षे आमदारकी असेल आणि दहा वर्षे खासदारकी असेल. आता दहा वर्ष खासदारकी भोगले, सहा वर्ष विधान परिषदेची आमदारकी भोगले, दहा वर्षात कधी काका तुम्हाला लोकसभेमध्ये ब्रश शब्द काढता आला नाही. तासगाव तालुक्यातल्या द्राक्ष बागायतदार उद्ध्वस्त झाला, हाडाची काडा आणि रक्ताचं पाणी तयार पाणी करून तयार केलेल्या द्राक्ष बागा कोयता घालून तोडल्या, त्या द्राक्ष बागायतदारांच्या व्यथा, द्राक्षाचे प्रश्न, बेगदाण्याचे प्रश्न कधी संसदेत तुम्ही मांडले नाहीत, कधी तुम्हाला बोलायला आलं नाही. आता विधानसभेमध्ये जाऊन काका काय दिवे लावणार आहेत हे तुम्ही जनतेला सांगायला पाहिजे. म्हणजे तुम्ही दहा वर्षात जे करू शकला नाही, दहा वर्षात कधी लोकांच्या प्रश्नावर बोलू शकला नाही, आता पुन्हा तुम्ही विधानसभेमध्ये कशाला चाललाय? म्हणजे हिंद केसरी पैलवानानं जत्रेतली नारळावरची कुस्ती करण्याचा हा प्रकार आहे, बरोबर का? म्हणजे खासदारकी झाली, आमदारकी झाली, विशालदादा म्हणले परवा आता चिंचणीचं सरपंच पद तेवढं राहिलंय. आ? काका आ?
आणि निश्चितपणाने तासगाव तालुक्यामध्ये एक सहकाराचं मंदिर दिनकर आबांनी उभा केलं. या तालुक्यामध्ये कोणती संस्था नाही, मग आबांना वाटलं की या तालुक्यामध्ये एखादं सहकाराचं मंदिर ते तयार केलं पाहिजे. त्यासाठी आबांनी आपलं राजकारण पणाला लावलं आणि राजकारण पणाला लावल्यानंतर तासगाव सहकारी साखर कारखाना उभा राहिला. हा तासगाव सहकारी साखर कारखाना उभा राहिल्यानंतर त्यामध्ये आर्थिक अडचणी आल्या आणि हा कारखाना अवसान अवसायनात निघाला. त्याच्यावरती प्रशासकाला राज्य बँकेने तो कारखाना ताब्यात घेतला. दीडशे एकर जमीन, अडीचशे कोटीची मालमत्ता, अडीचशे ते तीनशे कोटीची मालमत्ता, आणि संजय काकाने तो कारखाना सत्तावीस हजार सभासदांचा कारखाना सभासदांच्या घरादारावरती नांगर फिरवून त्यांचे प्रपंच उद्ध्वस्त करून स्वतःचा आणि स्वतःच्या कुटुंबाचा केला. म्हणजे ज्या सभासदांनी तुमच्यावरती विश्वास ठेवून तुमचे कारखान्याचे शेअर्स घेतले, कुणी कर्ज काढले, कुणी शेळ्या मेंढ्या विकल्या, कुठल्या आमच्या महिलेनं मंगळसूत्र गहाण ठेवलं, मंगळसूत्र गहाण ठेवून तयार झालेला कारखाना ढापताना हाणताना काका तुम्हाला लाज कशी वाटली नाही? म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या जीवावरती ते सहकाराचं मंदिर उभं राहिलं होतं, त्या सहकाराच्या मंदिराला तुम्ही पायदळी तुडवलं केवळ आपल्या राजकारणासाठी, केवळ आपल्या राजकारणासाठी. म्हणजे हे राजकारण शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारं राजकारण या पुढच्या काळात करू द्यायचंय का? आ करू द्यायचं नसेल तर रोहित दादा पाटलांना तेवीस तारखेला एवढ्या जोरात तुतारी वाजली पाहिजे, त्याचा मुंबईपर्यंत आवाज गेला पाहिजे. आणि मला खात्री आहे रोहित दादा जर आमदार झाले तर शरद पवार साहेबांची या घरावर एवढी श्रद्धा आहे, महाराष्ट्रात सुद्धा महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे आणि रोहित दादाला लाल दिवा मिळणार आहे. आणि शेतकरी भावानो, मी तुम्हाला सांगतो, मी आत्ताच येताना राज्यातल्या सगळ्या पत्रकारांचं विश्लेषण ऐकत होतो आणि त्यामध्ये त्यांचं म्हणणं असं होतं की महाराष्ट्रामध्ये जसा लोकसभेला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा सगळ्यात जास्त स्ट्राईक रेट राहिला ऐंशी टक्के, तसाच सत्तर ते पंच्याहत्तर टक्के स्ट्राईक रेट विधानसभेला सुद्धा राहील आणि सगळ्यात मोठी पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष होईल. म्हणजे हे मोठी संधी या पुढच्या काळात रोहित दादांना मिळणार आहे. आणि भावानो, निश्चितपणानं प्रश्न अनेक आहेत. संजय काकांच्यावरती बोललं बोलाल तेवढं थोडं आहे, कारण पस्तीस वर्षात या माणसानं काहीच केलं नाही. तालुक्यात साधी पिठाची चक्की हे माणूस काढू शकला नाही, चिंचणीमध्ये एखाद्या पुणाला रोजगार लावू शकला नाही. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून मनेराजुरीत कुणाला कर्ज दिलंय का?
हा, म्हणजे एखाद्या तरुण पोराला रोजगार देऊ शकले नाहीत, म्हणजे ज्याने तरुणांना रोजगार दिला नाही, केवळ संजय काका की जय म्हणायला लावलं आणि या बेरोजगार पोरांना देशोधडीला लावण्याचं काम गेल्या दहा वर्षात तुम्ही केलं असेल तर ते संजय काका करतायत. मग अशा प्रवृत्तीला या निवडणुकीमध्ये निश्चितपणानं आपल्याला ठेचल्याशिवाय, काढल्याशिवाय या तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचं विकासाचं पर्व सुरू होणार नाही. साहेबराव दादा अजितराव घोरपडेंच्या बद्दल बोलले, आता मलाही प्रश्न पडला, त्या सावर्डेच्या मेळाव्यात मीही होतो, सरकार लढा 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 म्हणायला विशाल विशाल दादांची मजबुरी होती म्हणून ते होते. आणि आम्हाला वाटलं गडी आता लढतोय, सरकार आहे, लय मोठ्यानं बोलतोय, त्यामुळे लढल. आणि काय झालं कुणास ठाऊक कुठनं चावी फिरली आणि गडी एका दिवसात संजय काकाच गुणगान गायला लागला. आता सरकार, मी तुम्हाला सांगू इच्छितो की एक्कावन्न मतदार एक्कावन्न ते पंचावन्न मतदारसंघात अजितदादांनी उमेदवार उभा केलेत. त्या प्रत्येक मतदारसंघात दोघा दोघांना त्यांनी विधान परिषद देतो म्हणून सांगितल्या. म्हणजे एकशे दहा जणांना अजितदादांना शब्द दिलाय आणि नुसत्या शब्दावर तुम्ही एवढं गांडीला पाय लावून पळायला लागलाय, मला काय कळेना. हा शब्द काय खरा होणार नाही. सरकार अजून एकदा पुनर्विचार करा. महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे, रोहित पाटील निवडून येणार आहे. त्यामुळे अजून एकदा मी तुम्हाला आव्हान करतो, कारण आम्ही तुमचे हितचिंतक होतो, तुमच्या तुम्हा तुमच्याबद्दल मला निश्चितपणानं आदर आहे. त्यामुळे पुन्हा एकदा तुम्ही पुनर्विचार करावा अशा पद्धतीचं आव्हान मी या निमित्तानं करतो. निश्चितपणानं वेळ कमी आहे, अजून रोहित दादांनाही बोलायचं आहे, विशाल दादांनाही बोलायचं आहे, त्यामुळे मी जास्त, कारण पाच वाजता ही सभा संपणार आहे आचारसंहितेमुळे, त्यामुळे जास्त न बोलता थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.